मूळचं वाक्य स्वामी विवेकानंदांचंच आहे की तू ध्येय निश्चित करून वाटचाल कर, त्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी लागणारी साधनसामुग्री पाठोपाठ येईल. मी पुण्यामध्ये जेव्हा ॲडिशनल कलेक्टर होतो, अतिरिक्त जिल्हाधिकारी, त्यावेळेला त्यांची काही एक केस माझ्या कोर्टात होती. ॲडिशनल कलेक्टर या नात्याने आम्ही मॅजिस्ट्रेट असतो. मी ज्या खुर्चीत बसलोय त्या खुर्चीत बसून मला कायद्याच्या चौकटीत निकाल द्यायला हवाय. पण आता मी काही तुम्हाला सांगू इच्छितो ते प्रसंगी त्या चौकटीच्या पलीकडे जाणं आहे म्हणून खुर्चीतून उभा राहिलोय. हे गृहस्थ सांगत होते की आम्ही तुमचा तो सल्ला आम्ही मनावर घेतला, खरंच सगळे एकत्र बसलो संबंधित, आणि त्याच वेळी जे काही आहे त्याचा परस्पर सामंजस्याने आम्ही निकाल केला. आमच्या सगळ्यांच्या आयुष्याचं भलं झालं. ते जे कर्तव्य केलं त्याला इंग्लिशमध्ये आणि सरकारी भाषेत सुद्धा फार छान शब्द आहेत, त्याला म्हणतात commitment beyond the normal call of duty. ज्यासाठी 1986मध्ये IAS होतानाच्या रात्री अस्वस्थतेमधून ओळी लिहिल्या, जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. तेवढं एक आणखीन माझ्याच्याने जमलं. मी म्हणालो त्यांना की मी माझं कर्तव्य केलं. सर्व वयाच्या सर्व मित्रमैत्रिणींनो नमस्ते, आणि अर्थातच सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आज तुमच्याशी एक खूप आनंद मला शेअर करायचा आहे आणि मी तर त्याला चमत्कार म्हणतो. हा शब्द आहे माझा, चमत्कार. फक्त घडत असतात चमत्कार.
कधीतरी मागच्या गप्पांमध्ये कुठेतरी माझा संदर्भ आला असला पाहिजे की माझं लहानपण पुण्यातल्या कसबा पेठेत गेलं. या गोष्टीचा मी एका विशेष आनंदाने नेहमीच उल्लेख करतो. मला आवडतो हा उल्लेख करायला की माझा जन्म कोल्हापूर आणि बालपण पुण्याची कसबा पेठ, शिवाजी महाराजांची कसबा पेठ. आणि ती कसबा ही पेठ नाही आहे, ते विद्यापीठ आहे. पण माझ्या मनात आहे की त्यावरच्या गप्पा पुढच्या एखाद्या सत्रामध्ये मारीन मी. आत्ता हा संदर्भ सांगण्याचं कारण, त्या कसबा पेठेमध्ये लहानाचं मोठं होतानाचा माझा एक मित्र, त्याचा आत्ता काही दिवसांपूर्वी फोन आला मला की अविनाश भेटायचंय. आता मित्र भेटायचंय म्हणल्यानंतर मी काही त्याला काही कशाला भेटायचंय, उद्देश काय टाईपचं काही म्हणत आनंद आहे, स्वागत आहे, लहानपणचा मित्र. फक्त मी पण तुमच्यासारखाच माणूस आहे, त्यामुळे माझ्याही करता ही पृथ्वी माता 24 तासातच फिरते, त्यामुळे जरा मला डायरी पाहून काय कामं आहेत, कोणती वेळ देऊयात की ज्या वेळेला मग चुकामुक व्हायला नको किंवा काही घोळ नको व्हायला, म्हणून मी त्याला तशी डायरी पाहून दिली वेळ. आणि त्याच्यानंतर ती दोनदा वेगवेगळ्या कारणांनी रद्द झाली. पहिल्यांदा त्यांनीच मला एक वेळच्या वेळी निरोप दिला की जरा काही अडचणी उद्भवल्या आहेत आणि आज नाही आपण भेटू शकत, तर मी समजू शकतो. दुर्दैवाने दुसऱ्यांदा असं सांगण्याची वेळ माझ्यावर आली, ते जरा एक दुःखद कारण आहे. आणि अशाच कधीतरी ते दुःखद कारण मनात धरून माझ्या मनात झालेलं चिंतनही तुमच्याशी मी बोलीनच. पण आत्ताचा मुद्दा आहे की त्यामुळे दुसऱ्यांदा हे घडलं की मग मी त्याला कळवलं की सॉरी, थोडं बदलूयात. असं करून आमची 2 दिवसापूर्वी भेट झाली. ती पण वेळ ठरली होती संध्याकाळचे 5. तोही शिस्तीचाच आहे, त्यामुळे तोही बरोबर 5 म्हणजे 4:55 येऊन थांबला होता. पण मी आधीची एक वेळ दिली होती Chanakya Mandal च्या एका विद्यार्थिनीला 4:30ची.
तिने 2011मध्ये Chanakya Mandal चे कोर्सेस केले होते. ती आणि तिची आई. माझ्याशी जे काही बोलायचं होतं त्याकरता त्यांनी वेळ मागितली होती, मी दिली होती 4:30. तशा त्या दोघी आल्या आणि जो काही आमचा संवाद चालू झाला तो कुठे मला मध्ये थांबवावा किंवा त्यांना आता सांगावं की वेळ झाली, मी पुढची ज्यांना वेळ दिली ते आलेले आहेत, किंवा मध्येच मी असं घड्याळाकडे बघावं, यातलं काही मला योग्य वाटलं नाही, असं काहीतरी महत्त्वाचं आमचं बोलणं चालू होतं. त्यामुळे खूप वेळ गेला. पण माझा मित्र थांबून राहिला होता. त्यानुसार बोलणं झाल्यानंतर मी त्याला सुचवलं की ये. तो बरोबर आणखी दोघांना घेऊन आला होता. ठरलेल्या वेळेपेक्षा मी प्रत्यक्ष भेटायला उशीर झाल्यामुळे मी क्षमस्व म्हणालो, तर तो म्हणाला नाही नाही, मी समजू शकतो. आम्ही बसलो तिघं. एक कला महाविद्यालयाचे प्राचार्य होते, एक दुसरे अत्यंत सात्विक गृहस्थ आणि हा माझा मित्र. आणि मग बसल्यानंतर ते जे दुसरे सात्विक गृहस्थ, त्यांच्याच विनंतीमुळे, आत्ता मी नाव नाही सांगतोय, ते म्हणाले मला Chanakya Mandal ला छोटीशी मदत करायची आहे म्हणून आम्ही आलो आहोत. तर आता आपण Chanakya Mandal Pariwar कधी चुकूनही कोणाला समाजाला म्हणायला जात नाही की आम्ही हे हे काम करतो तर आम्हाला पैसे द्या, म्हणजे देणगी. पण आपला एक आनंद आणि माझा शब्द ईश्वराची कृपा की तरीसुद्धा लोक पुढे येतात आणि आपल्या कार्याला मदत करत असतात, देणगी देत असतात. आपण म्हणायला जाणं तर तुम्ही सोडाच, आपण आपल्याकडच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शुल्क सक्तीचं नाही करत. आपण Chanakya Mandal मध्ये कोणाला त्याला शुल्क परवडत नाही म्हणून आपण प्रवेश नाकारत नाही. आपण त्याची एक व्यवस्था बसवली आहे आणि अनेकांना आपण आवश्यक त्या सर्व प्रकारच्या सवलती शुल्कामध्ये देतो. ते मी नेहमी आग्रहाने सांगतो की पैशाच्या भाषेतलं शुल्क Chanakya Mandal मध्ये सक्तीचं अनिवार्य बंधनकारक नाही, पण एक वेगळं शुल्क आहे, ते मात्र सक्तीचं आहे आणि 2 इन्स्टॉलमेंट, 2 हप्ते आहेत त्याचे, ते द्यावेच लागतात.
पहिला हप्ता आहे की Chanakya Mandal चा कोर्स नीट केला पाहिजे. म्हणून 6 म्हणजे 5 55, दिलेला शब्द पाळणे, नीट नोट्स घेणे, आपला जो असेल तो पुस्तकी किंवा पुस्तकाच्या पलीकडचा अभ्यास उत्तम करणे, या सगळ्या सहितचा सहभाग आणि तासाची सुरुवात उपासनेनी, शेवट प्रार्थनेनी, त्यातला अध्यात्म विचार कळणे, तो आपल्या जीवनात बाणवणे, नियमित योग, व्यायाम, वाचन, चांगली व्यसनं, चांगल्या, हे सगळं आलं, खूप आलं. बोलीन मी तुमच्याशी आपल्या गप्पांमध्ये. पण हा पहिला हप्ता आहे शुल्काचा. आणि शुल्काचा दुसरा हप्ता आहे की ज्या मनात आहेत त्या परीक्षा दिल्यानंतर जर निवड झाली शासकीय सेवांमध्ये किंवा नाही झाली तर जीवनाच्या जाऊ त्या क्षेत्रामधला अधिकारी होणे, तर तो झाल्यावर स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी होणे हे Chanakya Mandal चं शुल्क आहे. ते सक्तीचं आहे, ते अनिवार्य आहे. इतकंच काय, तासाला मुलांशी गप्पा मारताना सुद्धा जेव्हा मी सुरुवात करतो की नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा, ते हे सांगून करतो की या शुभेच्छांमध्ये एक अट आहे, अट आहे, कंडिशन, अट आहे. या शुभेच्छा बिनशर्त नाही आहेत, अट आहे. अट ही आहे की तुम्ही प्रशासनासहित जीवनाच्या ज्या क्षेत्रातले व्हाल तिथले अधिकारी झाला पाहिजेत, म्हणजे उत्तम आणि प्रतिभावंत. आणि असे झाल्यावर तुम्ही स्वच्छ आणि कार्यक्षम असे कार्यकर्ता अधिकारी झाले पाहिजेत. पण आनंदाची गोष्ट आहे की समाज पाठोपाठ येतो. हे मूळचं वाक्य स्वामी विवेकानंदांचंच आहे की तू ध्येय निश्चित करून वाटचाल कर, त्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी लागणारी साधन सामुग्री पाठोपाठ येईल. ती गुरुची शिकवण घेऊनच आपण आपलं काम चालू ठेवतो. त्यामुळे जेव्हा कोणी असे भेटतात आणि आम्हाला Chanakya Mandal ला मदत करायची तर आनंद आहे, मी त्यांचा आभारी आहे आणि माझ्या परिभाषेत तरीही ईश्वराची कृपा आहे म्हणून असं मी म्हणालो. तर त्यांनी आठवण करून दिली की मी पुण्यामध्ये जेव्हा ॲडिशनल कलेक्टर होतो, अतिरिक्त जिल्हाधिकारी, तर मी पुण्यामध्ये ॲडिशनल कलेक्टर म्हणजे 1992 ते 1994 अशी 2 वर्ष.
त्यावेळेला त्यांची काही एक केस माझ्या कोर्टात होती. ॲडिशनल कलेक्टर या नात्याने आम्ही मॅजिस्ट्रेट असतो आणि मी त्यातल्या कायद्याच्या गुंतागुंतीत आत्ता जाणार नाही, पण अनेक प्रकारच्या केसेस सुनावणीला तिथे येत असतात. तर मला या अत्यंत सात्विक व्यक्तीने आठवण करून दिली की आमची केस तुमच्या कोर्टात होती, सुनावणीच्या दिवशी मी आलो आणि दुसरी पार्टी आली नव्हती केसमधली, पण तुम्ही ठरल्याप्रमाणे सर्व सुनावणी घेतली, आवश्यक ती कागदपत्र पाहिली केली. ती जी दुसरी पार्टी आहे तिला तुमचं म्हणणं आता लेखी सादर करा, ते विचारात घेऊन मग मी करायचा तो न्याय आणि निकाल करीन, असं सगळं ते म्हणत. त्यांनी आठवण माझ्या नव्हतं बरं का लक्षात, माझ्या तर हे परवा माझ्यासमोर येऊन बसेपर्यंत असं काही माझ्या काही गावीही नव्हतं की मी असं काही केलेलं आहे, पण त्यांनी याची सगळ्याची आठवण करून दिली. तर ते म्हणाले, ही माझी केस तुमच्या कोर्टात होती आणि ठरलेल्या दिवशी तुम्ही सुनावणी घेतली सगळी, आणि ती संपल्यानंतर हे गृहस्थ म्हणाले की तुम्ही खुर्चीत उठून उभे राहिलात आणि तुम्ही म्हणालात की मी ज्या खुर्चीत बसलोय त्या खुर्चीत बसून मला कायद्याच्या चौकटीत निकाल द्यायला हवाय, पण आता मी काही तुम्हाला सांगू इच्छितो ते प्रसंगी त्या चौकटीच्या पलीकडे जाणं आहे म्हणून खुर्चीतून उभा राहिलोय, असं मी त्यांना सांगितलं की मी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या खुर्चीतून उभा राहिलो आणि त्यांनाही म्हणालो की मी जर ज्या खुर्चीत बसलोय तर तिथलं माझं कर्तव्य आहे की राज्यघटना कायद्याने आखलेली जी चौकट आहे तिच्यानुसार मला ह्या केसमधला निकाल करायचा आहे, पण आता त्यापेक्षा काहीतरी वेगळं सांगायचं आहे तुम्हाला. आणि ते म्हणले तुम्ही उभे राहिलात आणि तुम्ही सांगितलं की ज्या मार्गावरनं जाता आहात त्यामध्ये कोणाचंच भलं नाही, तुमचं सुद्धा, म्हणजे की जे कोर्ट कचेऱ्या जी काही कायदेशीर असतील ती सगळी भांडणं, हा माझ्या त्या मुद्द्याचा संदर्भ आहे. तर माझ्या त्या सगळ्या मिळून सांगण्याचा अर्थ काय की मी ॲडिशनल कलेक्टरच्या खुर्चीत आहे आणि ही केस माझ्यासमोर आली तर माझं कर्तव्य आहे पारदर्शकपणे करण्याचं की ओके, खालच्या कोर्टाचे फायली मागवून घ्या, दोन्ही संबंधित पक्षांना समोर उपस्थित राहायला सांगा, आपलं म्हणणं मांडायला सांगा, त्याच्या नोट्स घ्या, या केसमध्ये कोणत्या मुद्द्यांचा निकाल द्यायचा ते इश्यूज फ्रेम करणे म्हणतात त्याला, फ्रेमिंग ऑफ the issues, आवश्यक तिथे प्रश्न विचारा आणि नंतर समोर असलेल्या सर्व कागदपत्र, कायदा यानुसार दूध का दूध और पाणी का पाणी करा.
मला समजतं ते कर्तव्य, पण ती सुनावणी झाल्यानंतर मी उभा राहिलो आणि त्यांना म्हणालो, असं त्यांनी आठवण करून दिली. मला म्हणाले ते की तुम्ही म्हणालात की या ज्या रस्त्यावरनं जातात ह्याच्यात कोणाचं भलं नाही, आणि मग भलं नाही म्हणजे काय आणि काय करू? तर ते म्हणाले तुम्ही सुचवलं की हे जर कोर्ट कचेऱ्या करत बसलात तुम्ही तर ही वर्षानुवर्ष ही केस चालणार, ज्या कोणाच्या विरुद्ध निकाल जाईल ते अपिलामध्ये जाणार आणि ते अपील पे अपील, त्यात पुन्हा तारीख पे तारीख, आणि त्यात सुद्धा लीगल शब्द आहे ॲडजर्नमेंट पे ॲडजर्नमेंट, म्हणजे पुढची तारीख, आणि एकूण मिळून काही भलं नाही कोणाचं. तर मी सुचवलं की तुम्ही जमत असेल तर संबंधित जरा एकत्र बसा एका टेबलभोवती, जमू शकलं तर परस्पर सामंजस्याने ठरवा, आणि तसं जे परस्पर सामंजस्याने ठरेल त्याला एक कायद्याची चौकट आहे ती बरोबर बसवण्याची ही व्यवस्था सिव्हिल प्रोसिजर कोड, त्यामध्ये मॅजिस्ट्रेटच्या समोर उपस्थित राहून दिलेले जबाब, त्याला मॅजिस्ट्रेटनी काही प्रश्न विचारून खात्री करून घ्यायची आहे की जे ठरतंय ते खरंच सामंजस्याने ठरतंय ना, कुठल्याही प्रकारच्या धाकदपटच्या दमबाजीने ठरत नाहीये ना, आणि अशानंतर मग मॅजिस्ट्रेट ती ऑर्डर पास करू शकतो. तिला कायदेशीर शब्द आहे कॉम्प्रोमाइज डिक्री, एक तडजोडीचा आदेश. तर मी त्यांच्याशी हे बोललो की तुम्ही हे जमू शकत असेल तर आपसात मिटवा. तर मला 2 दिवसापूर्वी म्हणजे घटनेच्या 29 वर्ष नंतर भेटलेले हे गृहस्थ सांगत होते की आम्ही तुमचा तो सल्ला आम्ही मनावर घेतला, खरंच सगळे एकत्र बसलो संबंधित, आणि त्याच वेळी जे काही आहे त्याचा परस्पर सामंजस्याने आम्ही निकाल केला. हां, आमच्या सगळ्यांच्या आयुष्याचं भलं झालं की आमचा तो प्रश्न मिटला आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्याचं भलं झालं. म्हणून मला माझ्या परीने Chanakya Mandal ला एक छोटीशी मदत करायची. तर मी हे सगळं ऐकलं, मी आनंद व्यक्त केला, सांगितलं त्यांना, मी म्हणालो की अहो मी फक्त माझं कर्तव्य केलं, फक्त ते जे कर्तव्य केलं त्याला इंग्लिशमध्ये आणि सरकारी भाषेत सुद्धा फार छान शब्द आहेत, त्याला म्हणतात commitment beyond the normal call of duty, की आपलं कर्तव्य करण्याची एक ठरलेली एक चौकट आहे.
या जी गोष्ट मी तुमच्याशी शेअर करतोय तिच्या संदर्भात म्हणायचं तर ठीक आहे, तिकडे जमीन महसूल अधिनियम नावाचा कायदा आहे, सिव्हिल प्रोसिजर कोड नावाचा कायदा आहे. मी ॲडिशनल कलेक्टर या खुर्चीत बसलोय तर माझ्यासमोर साक्षी, पुरावे, कागदपत्र, कायदे, कलम, त्याचे अन्वयार्थ असं लक्षात घेऊन मला एक जजमेंट, मला एक निकालपत्र द्यायचं आहे आणि ऑर्डर, एक आदेश सादर करायचा आहे. ही आहे कमिटमेंट टू ड्युटी, पण नॉर्मल कॉल ऑफ ड्युटी. तो नॉर्मल कॉल ऑफ ड्युटीने आखलेली चौकट कुठे असं म्हणत नाही की ते सगळं संपल्यावर खुर्चीतून उभं राहा. समोरच्यांना सांग की जर मी खुर्चीत बसून निकाल करायचा झाला तर ते एक पवित्र सिंहासन आहे, मला माझं कायद्यानुसार कर्तव्य करायचं आहे, पण आता जरा त्याच्या पलीकडे जायचं आहे म्हणून तुमच्याशी बोलतोय. आणि या ज्या रस्त्यावरनं चालला त्याच्यात तसं तुमच्या कोणाच्याही आयुष्याचं नाही भलं. तर विचार करा की सामंजस्याने मिटतंय का. तर मग ह्याला अगदी प्रशासकीय भाषेतला शब्द आहे की commitment to duty beyond the normal call of duty. आपलं कर्तव्य बजावताना ठरलेल्या चौकटीच्या पलीकडे जाणं. आणि त्यांचं आयुष्य मार्गी लागलं. मला आनंद आहे, मी स्वतःसाठी ज्यासाठी 1986मध्ये IAS होतानाच्या रात्री अस्वस्थतेमधून ओळी लिहिल्या, जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. तेवढं एक आणखीन माझ्याच्याने जमलं. मी म्हणालो त्यांना की मी माझं कर्तव्य केलं, कोणाही अधिकाऱ्यांनी खरं म्हणजे केलं पाहिजे तसं केलं, तर त्यातून जर जीवनाचं भलं झालं असेल तर मी समजतो की मीच धन्य आहे. पण असं म्हणून त्यांनी माझ्या हातामध्ये चेक ठेवला. ते म्हणाले कोरा आहे, त्याच्यावर तुम्हाला लिहायचा तो आकडा लिहा. तर मी दचकलो, नमस्कार केला त्यांना की अहो तसं नाही, ही एक पवित्र गोष्ट आहे आणि तुम्ही ह्या कार्याला, शैक्षणिक कार्याला मदत करताय, तर तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्हीच लिहून द्या. श्वास रोखू नाही का. या सात्विक गृहस्थांनी Chanakya Mandal च्या कार्याला छोटीशी मदत करायची आहे म्हणून 25 लाखचा चेक दिला. 25 लाख. 29 वर्षांपूर्वी स्वतःची शुद्ध बुद्धी, काम करतानाची मूळ दृष्टी की ज्यामधून लोकांच्या आयुष्याचं भलं झालं पाहिजे आणि स्वच्छ पारदर्शकपणे आपलं कर्तव्य करणे. मला ते 2 दिवसापूर्वी 29 वर्षांनी भेटून सांगतायत की ही माझी एक छोटीशी मदत, 25 लाख.
मी विद्यार्थ्यांशी बोलताना सुद्धा म्हणालो की व्यक्ती म्हणून मी आणि आपण हाती घेतलेलं काम, त्यामागचा विचार, ती संघटना या नात्याने Chanakya Mandal Pariwar बिल गेट्स किंवा अदानींपेक्षा श्रीमंत आहे. मुलांना मी तो चेक दाखवला असा की आपण बिल गेट्स किंवा अदानीपेक्षा श्रीमंत आहोत, कारण मी म्हणालो की हे जे 25 लाख आहेत याचं मोल पैशात करताच येणार नाही. तुम्ही कितीही पैशात मोजायला जा की या 25 लाखावर आणखी 1 0 2 0 3 0 किती तरी त्याचं मोल आहे, त्याचं विलक्षण मोल आहे. त्या गृहस्थांच्या मधली सात्विकता आणि त्यांनी ही कार्याला मदत म्हणून देणे यांनी आपण ही खरी श्रीमंती आहे. मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की प्रशासनाच्या पदांवर बसून कामं करताना काही अधिकारी लोकांना लुबाडतात, अधिकारांचा गैरवापर करतात, त्यांचा स्वार्थ, त्यांचा इगो, अहंकार सगळा मध्ये येतो. बहुधा त्यांनी कमावतात ते कोट्यवधी रुपये. अलीकडे जे पेपरला येऊन राहिल्यासारख्या बातम्या त्या पाहता की ते कमावतात कोट्यवधी रुपये. एका राज्याच्या मुख्य सचिव महिला IAS अधिकारीच, त्यांच्या घरावर छापा घातला तेव्हा 20 कोटी कॅश सापडली. 20 कोटी कॅश. हां, आपण त्यांच्यापेक्षा श्रीमंत होतो, आपण खरे श्रीमंत होतो, कारण ती नैतिकतेची श्रीमंती आहे, शील आणि चारित्र्याची श्रीमंती आहे, लोकसेवेची श्रीमंती आहे आणि त्या गृहस्थांच्या सात्विक संपत्तीची सुद्धा श्रीमंती आहे. एक महाभारतामध्ये प्रचंड अर्थपूर्ण गोष्ट आहे. महाभारत युद्ध संपलेलं आहे आणि युधिष्ठिराचा राज्याभिषेक होतो की संपूर्ण भारतवर्षाचा चक्रवर्ती राज्यकर्ता, चक्रवर्तीन म्हणजे सार्वभौम. आणि जे प्राचीन भारतीय राज्यशास्त्रीय विचार आहे त्यानुसार हा संकेत होताच की हे भारतवर्ष एकसंध आहे आणि त्याचे जमलं तर वेगवेगळे राजे त्या भारतवर्षाचा सार्वभौम सम्राट म्हणून स्वतःला उद्घोषित करायचा प्रयत्न करत असत.
तर त्याच्या दोन पद्धती होत्या की कधी अश्वमेध नावाचा यज्ञ केला जायचा की जो प्रभू श्रीरामांनी पण केला आणि पुढे ज्या कालखंडाचं नाव आहे गुप्त काळ, त्यामधला सम्राट समुद्रगुप्त यांनी पण केला की एक यज्ञ आणि त्यानंतर सैन्य सोबत देऊन एक घोडा सोडलेला. तो घोडा वेगवेगळ्या प्रदेशात जाईल, ज्या प्रदेशात जाईल त्या प्रदेशाच्या राजांनी जर स्वेच्छेने मान्य केलं की भारतवर्षाचा सार्वभौम म्हणजे चक्रवर्ती सम्राट तू, तर मग त्याचं राज्यही नीट आणि युद्ध नाही, रक्तपात नाही. पण जो राजा जर म्हणेल की मला नाही तुझं प्रभुत्व मान्य, तर मग युद्ध. अशी त्या अश्वमेध यज्ञामागची संकल्पना. तर दुसरा आहे राजसूय यज्ञ. तर राजसूयचा सुद्धा अर्थ आहे की भारतवर्षातल्या सर्व राज्यांना, राजांना निमंत्रण जाणार या यज्ञाला या. ते जर निमंत्रण त्यांनी स्वीकारलं तर त्याचा अर्थ आहे की त्यांनी मग राजसूय यज्ञ करणाऱ्या राजाचं सार्वभौमत्व मान्य केलं. त्यांनी जर स्वीकारलं नाही तर मग पुढे कदाचित युद्ध. असं लक्षात घेऊन राजसूय यज्ञ. तर त्या युधिष्ठिराचा राजसूय यज्ञ सर्व भारतवर्षातल्या राजांनी स्वीकारलाच होता. असा तो यज्ञ झाला की मंडपामध्ये नृत्य, गायन, भजन असे कार्यक्रम होत असत. तर मध्ये त्या यज्ञाची वेदी म्हणजे यज्ञकुंड, की आता यज्ञ संपलाय त्यामुळे यज्ञाची धुनी आग विझवलेली आहे, आता तिथे राख आहे आणि सभा मंडपामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. असं असताना एक मुंगूस तुरु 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 करत आलं आणि उडी मारून त्या यज्ञाच्या राखेमध्ये लोळू लागलं. आसपास होते त्यांनी विचारलं की तू काय करतोयस? आपण त्या गोष्टीचा सांकेतिक अर्थ लक्षात घेऊयात. त्या मुंगुसाचं निम्म अंग सोन्याचं होतं आणि त्या मुंगुसाने मग गोष्ट सांगितली की काही काळापूर्वी मी जंगलात फिरत होतो, अनेक दिवस रात्र मला खायला मिळालं नाही, भुकेने व्याकुळ म्हणजे मरायची वेळ आली. अशा वेळी एका अत्यंत गरिबाच्या झोपडीमध्ये मी शिरलो तर तिथले पती पत्नी आणि छोटा मुलगा अत्यंत गरिबीमध्ये दिवस कंठत होते. पण मी त्यांना काकुळतीला येऊन सांगितलं की मला काही दोन घास खायला मिळाले तर नाही तर मी मरणार आहे. तर मुंगूस म्हणालं की त्यांच्याही घरामध्ये असे एका परातीमध्ये थोडासाच भात शिल्लक होता.
पण या कुटुंबाने तो भात सगळ्यांमध्ये वाटून घेतला, मला पण दिला प्रेमाने. आणि त्याच्या त्या परातीमध्ये मी थोडं खायला मिळालं म्हणून आनंदाने लोळलो त्या परातीत. त्या परातीतल्या भाताची काही शिता अंगाला लागून माझं निम्म अंग सोन्याचं झालं. मुंगूस म्हणालं की मी तेव्हापासून पाहतोय की उरलेलं निम्म अंग सोन्याचं कशाने होईल, तर तू भारतवर्षाचा सम्राट, त्यासाठी केलेला हा राजसूय यज्ञ, तर तुझ्या त्या यज्ञाच्या राखेत तरी हे पुण्य आहे का की माझं उरलेलं अंग सोन्याचं होईल. त्या अत्यंत गरीब घरानी प्रेमाने स्वतःच्या असलेल्या भातातला दिलेला वाटा. जास्त श्रीमंत कोण? भारतवर्षाचा सम्राट असलेला युधिष्ठिर का गरिबीत दिवस काढत असतानाही घरामध्ये काकुळतीनी भुकेला प्राणी आला तर असलेल्या भातातला वाटासुद्धा त्या भुकेल्या प्राण्याला देणारा. आपण या अर्थाने ज्या व्यक्तींनी Chanakya Mandal ला ही देणगी दिली ते पण जगातले सर्वात श्रीमंत गृहस्थ आहेत आणि त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास यामुळे आपण सुद्धा अदानी, अंबानी आणि बिल गेट्सपेक्षा श्रीमंत आहोत. तुम्ही सगळे सुद्धा असेच श्रीमंत व्हावेत आणि तुमचं आयुष्य सुद्धा खऱ्या यश आणि आनंदाने भरून व्हावं अशी प्रार्थना करतो आणि आज निरोप घेतो. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.